MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की महाराष्ट्रामधल्या अनेक शहरांमध्ये लोक आता जागा विकत घेत नाहीये, तर मिळेल त्या रकमेमध्ये, मिळेल त्या किमतीला आपली राहती जागा विकून निघून चाललेले आहे. आणि हे सगळं कशामुळे होत आहे? तर बाहेरून जे घुसखोर आलेले आहेत त्यांनी जो हैदोस घात घालायला सुरुवात केलेली आहे त्यामुळे. कोंढवामध्ये एका हिंदू तरुणाची हत्या करण्यात आली. कशामुळे? फक्त पार्किंगच्या छोट्याशा वादावरून. एक छोटासा वाद निर्माण झाला. एक हिंदू तरुण कोंढवा या परिसरामध्ये आपली गाडी घेऊन गेलेला होता आणि कार पार्क करण्यावरून त्याचा एका व्यक्तीशी वाद झाला. त्या माणसाने तो वाद इतका मनावर घेतला की लगेच आपले चार पाच मित्र बोलवले आणि मॉब लिंचिंग करून त्या हिंदू तरुणाची तिथेच हत्या करण्यात आली. प्रकरण गंभीर आहे. हे प्रकरण जाणून घेत असताना अनेक धक्कादायक खुलासे ह्या प्रकरणाच्या आजूबाजूला झालेले दिसले. ते म्हणजे कोंढवा परिसरामध्ये हिंदूंचं पलायन झालेलं आहे. कोंढवा परिसर हा पक्का बांगलादेशी घुसखोरांनी भरलेला आहे असं निदर्शनास आलेलं आहे. कुठलाही हिंदू आत्ता सध्याच्या परिस्थितीमध्ये कोंढवा परिसरामध्ये घर घेऊन राहायला अजिबातच तयार नाही. तिथले मोठमोठाले फ्लॅट्स, बंगले अगदी कमी दरामध्ये मिळत असून सुद्धा लोक तिथं जायला तयार नाहीत. मालाड मालवणी परिसरामध्ये काय झालं मुंबईमध्ये हे सुद्धा आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आणि याच गोष्टी आता पूर्ण महाराष्ट्रभर व्हायला लागलेल्या आहेत. जसे प्रकार पश्चिम बंगालमध्ये घडत आहे तसेच इकडे सुद्धा घडत आहे. मात्र हे का होत आहे, याच्या मागे नेमकं कारण काय आहे? तर कारण आहे आपल्याकडचे काही तद्दन अगदी मतांसाठी लाचार झालेले राजकारणी आणि यांच्यामध्ये अग्रक्रमानं नंबर लागतो तो कोमटरावांचा, त्यांच्या पोराचा पेंग्विनचा आणि वरुण सरदेसाईचा. धारावी आणि त्या भागामध्ये म्हणजे वांद्रामध्ये बेरामपाड्याच्या आजूबाजूला एकशे ऐंशी बांगलादेशी घुसखोरांनी झोपडपट्ट्या बनवल्या होत्या. या झोपड्या उद्ध्वस्त करण्यासाठी जेव्हा अधिकारी गेले बुलडोझर घेऊन तेव्हा आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई धावत पळत गेले आणि त्यांनी ती कारवाई थांबवली, ती रोखली.
यांना काय अधिकार आहे हे करण्याचा? मुळात यांना मतं हवी आहेत, निवडून यायचं आहे, म्हणून हे महाराष्ट्रातल्या तमाम हिंदूंच्या जीवाशी खेळायला लागलेत, मराठी माणसाच्या जीवाशी खेळायला लागलेले आहे. मुंबईमध्ये हे प्रकार खूप मोठ्या प्रमाणावर सुरू आहेत. नितेश राणेंसारखे काही हिंदुत्ववादी विचार असलेले नेते स्वतः पुढाकार घेत आहेत आणि कारवाया देखील घडवून आणत आहेत. शिवाय या बांगलादेशी घुसखोरांना बाहेर हाकलण्यासाठी मोहीम सुद्धा जोरात राबवली जात आहे. एक मोहीम नुकतीच nitesh rane यांनी हातामध्ये घेतली या बांगलादेशी घुसखोरांना हाकलण्यासाठी. तेच त्याचाच व्हिडिओ आज घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक नीट बघा. आपल्याकडचेच काही सरकारी अधिकारी हे कसा हलगर्जीपणा करत आहेत, आपल्याकडचे नेते या लोकांना वाचवण्यासाठी काय करत आहेत आणि या बांगलादेशी घुसखोरांनी कसं आता मुंबईला देखील विळख्यात घेण्याचा प्रयत्न चालवलेला आहे, ते आजच्या व्हिडिओमधून तुमच्या नीट लक्षात येईल मित्रांनो. तेव्हा आजचा हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा.
तुम्ही इमारतीबद्दल माहिती नाही तुम्हाला? आज इमारत काय तुमची काय माहिती आहे?
म्हाडाची इमारत होती. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जी प्लस थ्री होतं, वरती टेनंट
किती फ्लोर किती फ्लोरची परवानगी होती?
ती तीन
चार फ्लोअरची पूर्वीची.
तुम्ही कोण आहे?
बी एस बिल्डिंग फॅक्टरी.
पण किती फ्लोअरची परवानगी होती तुमच्या अनुसार?
म्हाडाची एन ओ सी होती सर, त्याला रिकन्स्ट्रक्शन केलं बाकीचे.
हे माझ्या तर कागद राहिला ना गाडीमध्ये माझ्या. चार फ्लोअरची परवानगी होती. किती फ्लोअर दिसतोय तुम्हाला?
टू थाउजंड एटीनमध्ये आपण एफ I
किती फ्लोअर दिसतोय? चार फ्लोअरची आहे की नाही? फ्लोअर किती आहे काय हो?
नऊ दिवस.
बारा आहे.
माझे कागद आहेत ना गाडीमध्ये, यायचं तर माझ्या गाडीत आहे.
हो,
हा, चार फ्लोअरची आहे.
हो हो
मग हे किती फ्लोअर दिसत आहेत तुम्हाला? मग कोणाला विचारून मानले?
ही आहे ना, आहे ना कोर्टाची ऑर्डर आहे ना.
ऑर्डर नाही तुमच्याकडे कोर्टाची? माझ्याकडे कोर्टाची ऑर्डर आहे, मग का डेमोलिशन करत नाही आहे तुम्ही?
नाही, कोर्टाची ऑर्डर अशी एकोणतीस तारखेला डेट दिली का त्यांनी आपल्याला.
अहो स्टे नाही मिळाले याच्यावर, नाही मिळाले, आमच्याकडे माहिती आहे.
ते नाही आहे सर, ते नाही आहे.
two thousand eighteen ते फोर.
स्टे आहे का याच्यावर?
हो सर, ते फोर फोर सिक्स आहे, थ्री थ्री झिरो त्याच्यानंतर आहे. एक स्टे आम्ही उडून डिमॉलिशन केलं होतं त्याचं, नंतर मग परत टेनंट लोकांनी.
नाही, पण पाहिजे तेवढ्या ह्या इमारती. आणि आतमध्ये कोण राहतंय? हिंदूंच्या नावाने सगळे बांगलादेशी राहत आहेत आतमध्ये.
नाही,
नावं नोंद सगळे हिंदूंची केली आहे.
आता आपलं ना गुरुवारी
हा,
एकोणतीस तारखेला कोर्टामध्ये केस आहे.
अहो पण तिथे ऑन रेकॉर्ड सगळे तुमच्याकडे हिंदू दाखवले, राहणारे हिंदू आहेत का आतमध्ये? सगळे ते सगळे बांगलादेशी मुसलमान आहे
राहणाऱ्यांची नोंद नाही आहे आपल्याकडे.
राहणारे आम्हीच टेनंट आहे. आम्ही ट्रान्झिटमध्ये राहतो. जे हिंदू आहेत ते सर्व ट्रान्झिट कॅम्पमध्ये.
आणि ते सगळे ते सगळे बांगलादेशी मुसलमान भरून ठेवले आहेत आतमध्ये.
ते म्हाडाने केलं की
म्हाडाने दिलेले ट्रान्झिटमध्ये सर्व टेनंट
बाकीचे अधिकारी येणार होते ते कुठे गेले विचारतोय विनयला. विनयभाई, मग तुमच्याकडे काय नोंद आहे?
आमच्याकडे हे आहे की आता
परवा नाही, पण नोंद इथे आता ह्या बोलतोय का ट्रान्झिट मध्ये हे लोक राहत आहेत?
आमच्याकडे नोंद नाही जाते, म्हाडा म्हाडाची नोंद आहे, म्हाडाची नोंद आहे.
कुठे आहेत बाकी? युगंधर साहेब कुठे आहेत?
हे काय
चीफ इंजिनियर हे आहेत, हे आहेत आणि पाण्याचे होते.
पाण्याचे?
म्हाडाचे नाही आले.
पाण्याचे
पाणी
पाणी हे जरा अधिकाऱ्यांना पुढे येऊन ना. तुम्ही हे अशा इलिगल गोष्टीला पाणी बिणी सगळं देण्याचा काय कार्यक्रम चालू आहे? ते ट्रान्सफॉर्मर लावलेला मुश्ताक नावाचा, तो तुम्ही मी येतोय म्हणून तुम्ही काढून टाकला ते
transformer generator
generator transformer generator. अरे जनरेटर जर बाहेर ठेवलेला स्थानिक लोकांनी बोलावं ना इथे.
हा, हे काय
काढला म्हणजे मी येतोय म्हणून तो मुश्ताक नावाचा आहे, त्यांनी काढून टाकला तिथे. ते स्थानिकांनी बोलावं ना जरा इथे, स्थानिक लोकांना मागे
एक मिनिट मित्र,
स्थानिकांनी बोलावं जरा. कार्यकर्ते मागे गेले तरी चालेल.
एक मिनिट एक मिनिट, असा असा हो ना.
कोण आहे?
असं आहे ना, असं आहे ना.
नाही, आम्ही इथे येऊन हायदोस घालतो असे उद्या हे काही मीडिया लोक चालवतील, पण सत्य परिस्थिती बाहेर येऊन दे ना. हे राहतात नाव आहे हिंदूंचं आणि राहणारे सगळे बांगलादेशी मुसलमान आहेत. हा
म्हाडाकडे रेकॉर्ड असेल तर
म्हणजे mumbai महापालिकेने काय केलं नाही, तुमच्या उपायुक्त व्यक्तींनी काय केलं केलं नाही. हा
म्हाडाकडे रेकॉर्ड असेल पूर्ण रहिवासी वगैरे जे आहेत ना त्याचा रेकॉर्ड म्हाडाकडे, टेनंट म्हाडाचे म्हाडाचेच आहेत ना सगळे.
नाही, मग अधिकृत जे ते अनधिकृत राहणारे जे टेनंट आहेत, देशपांडे कुठे गेले? योगेश देशपांडे कुठे गेले?
योगेश देशपांडे साहेब.
अनधिकृत राहणारे हे बांगलादेशीची नोंद आहे का तुमच्याकडे? हा, मग पोलिसांकडे तरी त्यांची नोंद आहे काय? काय होतं?
त्याला पीछे मारा, त्याला पाठी मागे.
यांचे हे बोलतात की यांच्याकडे नोंद पण नाही यांची.
कशा काहीच नाहीये. कोण राहत जे आता जे मूळ मालक जे तिथं राहत होते ते सगळे आता ट्रान्झिट कॅम्प मध्ये आहेत.
पुढे येऊन दे ना त्यांना.
म्हणजे मग आता कोण राहत आहे त्याची कोणाकडे नोंद आहे? तर आपल्याकडे त्याची नोंद नाहीये. पूर्ण बारा मजले आहेत ते भरलेले आहेत, त्याच्यामध्ये कोण राहते, कोण ऑक्युपंट आहे त्याची माहिती नाही. कोण कोर्टात जातोय, कश- कशाच्या आधाराने ते कोर्टात जात ते माहिती नाही.
पोलिसांकडे तरी आहे का त्याची नोंद? कोण आहे तिथे? पी I कोण आहे? तुम्ही हे जे काय बांगलादेशी राहताय तिथे, तुम्हालाकडे त्यांची नोंद आहे?
सर, म्हाडाची बिल्डिंग आहे ना, त्याच्यामुळे म्हाडाकडे नोंद असते. आपण काही कधी घेतलं नाही, देतो साहेब.
काय?
घेतो सर.
साहेब, चार मजल्याची फक्त म्हाडाची बिल्डिंग होती पूर्वीची, बारा मजली आता म्हाडाकडे पण नोंद नाहीये त्याची.
नाही नाही,
बारा मजल्याचे आता लोक कोण राहत आहेत
तुम्ही आता आम्ही बोलण्यावर घेणार, तुम्ही प्लीज समजून घ्या. आता एवढी जे बांगलादेशी जे राहत आहेत त्याच्याकडे तुमची नोंद नाही आहे, तुमच्याकडे पोलीस खातं म्हणून नोंद नाही आहे. हे बीएमसी बोलतात, हे आमचा विषय नाही. आता म्हाडाचा विषय शेवटी सरकारी जागा नाही, इंटर डिपार्टमेंट आहे की नाही त्या गोष्टी. सेक्युरिटी कारणामुळे, सुरक्षेच्या कारणामुळे तुम्हाला वरती कोण राहते हेही आपल्याकडे नोंद नाहीये. उद्या हे लोकांनी मुंबईमध्ये काय घडवलं तुम्हाला कोणा काय कळणार?
साहेब? आणि कशा पद्धतीने ते हे केलेले, लोड बेरिंगवर बारा मजली बांधलेले आहेत. पडलं पडलं
चार फ्लोअरची परवानगी, बाकी सगळी लोड बेरिंगवर आहे.
तर ते पडलं जर तर ते आजूबाजूचे मरणार, कोणीच राहणार नाहीये.
कसं होणार? हे आडवे सगळे ह्यांच्या लोकांवर येणार दोन्ही बाजूने, हे मारणार मग.
ही पण बिल्डिंग दोन माळ्याची आहे. दोन दोन माळ्याची बिल्डिंग ती पण इलिगल बांधली. ती बघा अशी दिसते सरळ सरळ.
आता ह्यांनी हे जे वाढवलेलं आहे ते वाढवायला परवानगी आहे का?
वरून आणि काम करत ना वरून काचा वगैरे टाकतात काचा, आणि एकाला दोघांना लागलेलं पण आहे.
दोन दोन फूट बाहेर काढले.
कोण आहे त्याला जबाबदार?
म्हणजे कोर्टाची ऑर्डर आहे तोडण्याची.
काम करतात त्यांनी कंप्लेंट केलं.
आणि इथं आता बाहेर जनरेटर रोज असतो, आत्ता तो सकाळी उचललाय, सकाळी नेलाय.
हा नाही, पण स्टे आहे काय? आता परवानगी कोर्टाने नाही, कोर्टाने परवानगी दिली आहे का पाहिजे तेवढं बांधण्याची? बांधण्याची परवानगी दिली आहे का? हे अनधिकृत लोकांना राहण्याची परवानगी कोर्टाने दिली आहे का? तोंडाने सांगा मला.
डेमोलिशची पण ऑर्डर होती, तुम्ही फक्त वरती ते एवढंच तोडलं.
म्हणजे ट्रान नाव कुठल्या हिंदूंचं आणि ऍक्च्युअल राहणारे सगळे बांगलादेशी आहेत
ते कोण आहेत ते आपल्याला माहितीच नाहीये ना, म्हाडाला माहिती आहे, कारण म्हाडाकडे कुठली नोंदच नाहीये.
ना पोलिसांना माहिती आहे. आहे का मुद्दा तुम्ही सांगा ना. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून धोकादायक नाही का हा विषय? तुमच्या कोर्टच्या ऑर्डर येईल तर, पण राहणारे खरे दुसरेच आहेत ना तिकडे, जे आता ट्रान्झिट मध्ये राहत आहेत तिथे.
ते ट्रान्झिट कॅम्पमध्ये आहेत.
हे आहेत ना याच्यामध्ये रहिवासी, मग आहे ना हे रहिवासी.
रहिवासी ते आम्ही सर्व रहिवासीच आहे.
मग हे लोक तिथे राहायला पाहिजे, ह्यांच्या घरं तिथे असली पाहिजे. हे राहणारे कोण आहे? उद्या अगर ह्यांच्या बाजूने अगर बिल्डिंग, मग ह्यांनी कुठे राहायचं आणि ह्यांनी कुठे राहायचं मग?
आमच्या नावाने बी एस टी मध्ये हे पण चाललंय, म्हणजे आमचे मीटर बसून आमच्या याच्यावर आता हे पण येतात. आम्ही राहत पण नाही तिथे, बिल येतोय आमच्या नावावर, लाख लाख सव्वा लाखाचं बिल येतोय, आम्ही न राहता.
बिल येतं आमच्या नावावर.
हे कोणला कारभार आहे?
अहो सब सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पण देशमुखजी हे घातक आहेत ना. म्हणजे ह्यांच्या काहीच रेकॉर्ड तुमच्याकडे नाही का?
म्हाडा रेकॉर्ड चेक केला सर, त्यामुळे आणि कोणी तक्रार दिली नाही.
सर तक्रारी आहेत, सगळ्यांच्या तक्रारी आहेत, यांच्या
तक्रारी भरपूर आहेत
विचार आहे, सगळ्यांच्या तक्रारी आहेत,
नावावर यांच्या नावावर चाललेलं आहे.
सर्वांच्या, पूर्ण एरियाच्या तक्रारी आहेत
पोलीस खात्याकडे सगळ्यांच्या तक्रारी आहेत.
आली नाही, चेक करतो सर. आणि
उपायुक्त असतील, पाण्याचे विषय असतील, सगळीकडे सगळे खाऊ पिऊ सरकार आहे म्हणून इथे कोण काय बोलत नाहीये.
म्हाडामध्ये सगळीकडे.
म्हणजे सरकारला अंधारात ठेवून ह्या सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत राज्य सरकारला, म्हणून हे आम्हा लोकांना प्रकाशात आणायचं होतं. काही राज्य सरकारकडे कळवलेलं आहे की हे लोक राहतात, ट्रान्झिट आहे, पण फॅक्च्युअल पोझिशन वेगळी आहे. म्हणजे राज्य सरकारला पण फसवण्याचं काम चाललेलं आहे या तीन चार लोकांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून. नाही काय सांगा?
हे असा अन्नधोंदी का कारभार असेल तर कसं चालणार?
आम्हाला बोलतात विकून जा इथून रूम. आम्ही काय इथे विकायला बसलोय? हे सर्व हे इलिगल बांधकाम आम्ही विकून जाऊ स्वस्तात, पुढे जाऊ डोंबिवली.
कोणी रात्री कोणी येतं गाड्यांमध्ये, कोणी शिरतं आतमध्ये, काय चालतं, कोणाला याचा कोणाला सांगपत्ता नाही.
वार्डमध्ये अशा बऱ्याच बिल्डिंग आहेत.
त्याच्यात कोण सुरक्षेच्या कारणाने साहेब बरोबर बोलतात, काय झालं तर आमच्या नावावर आहे, आमच्या नावावरच्या रूम आहेत तिथे. तिथे जाऊन आतमध्ये कोणी केलं, दहशतवादी
अरे पण हे
अरे भाई मोबाईल.
कारवाई केली, कोण कारवाई?
कोण लोक आहेत ते तरी सांगा. आम्ही तरी आतमध्ये घुसू काय? विचारू का आता जाऊन त्या लोकांना? मला काय भीती आहे? अरे उद्या माझ्या शहरामध्ये येऊन काय केलं तर करणार काय? ज्या शहरामध्ये राहतात त्या शहरामध्ये काहीतरी नोंद असली पाहिजे.
पूर्ण एरियामध्ये लँड चालू आहे.
मग
अरे बूम काय अजून
सगळी बिल्डिंग असंच चालू आहे.
ते लोक काचा बिचा फेकतात बोलतात हे लोक वरतून, आहे की नाही?
हो, कामगार बोलतात सगळं जे काम करतात खाली.
मग
दादागिरी करतात पार्किंगच्या नावावरती इकडे सर्वांबरोबर.
काय होणार आहे तुम्ही देशमुखजी तुम्ही सांगा. हे आपसामध्ये हे फिरवत फिरवत बसणार, पण ह्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनात काहीतरी नोंद असली पाहिजे. आणि फॅक्च्युअल लोक म्हणजे ऍक्च्युअल लोक कुठले दुसरेच आहेत आणि राहतात कुठले दुसरे, हे पोलिसांकडे पण नोंद नाही यायची.
ठीक आहे, माहिती घेतो सर.
नाही ना मी घुसतो आता, मी विचारू का त्या लोकांना? मग तुम्ही लोक सगळे अडचणी द्याल, मी आता घुसतो त्यांच्यामध्ये. अरे एक बांगलादेशी येऊन मुंबईची वाट लावून जातील ना एक दिवस दिवस आणि आम्ही राहू बाहेर, आम्हा लोकांना मारामारी चालू करतील. मग इकडची सगळी हिंदू वस्ती संपली म्हणजे असंच होणार आहे. मला आम्हा लोकांना तुम्हा लोकांना सांगायला लागतं, सांगा ना मला तुम्ही. या सगळ्या गोष्टीची माहिती तुमच्याकडे नाहीये. बरोबर, तो म्हाडावाला बरोबर आहे, गैरहजर राहिलेला आहे.
एक मोबाइल से करके बाद में ट्रांसफर ले लो ना यार.
काय करणार आहे पुढे सांगा तुम्ही, त्यावर आपण बोलता येईल. एकोणतीस तारखेला यांचं म्हणणं केस आहे.
एकोणतीस तारखेला येतात. त्याच्यानंतर सर विषय कसा आहे की महानगरपालिकेकडूनही फॅक्ट्स प्रेझेंट झालेले आहेत का कोर्टात, तर नाही झालेले आहेत. ते फक्त टेनंट तिथं राहतात, टेनंटला व्हॅकेट करायला सांगू, एवढ्या याच्यावर महानगरपालिका तिथं लढतीये. त्यांनी हे सांगितलेलं नाहीये की त्यांनी दोन दोन फूट बाहेर काढलेलं आहे. ते कशाच्या आधारावर आहे? ते पत्त्याच्या बंगल्यासारखं मागची बाजू बघा, ती पुढे आलेली आहे. वरतून काही पडलं ना तर ते तेव्हा कोर्ट हे कोणाला विचारणार आहे? कोर्ट कोर्ट तुम्हालाच विचारणार आहे की काय केलं होतं, कोणी दिली होती परवानगी. बरं, हे बांधकाम उभं राहत असताना वॉर्ड ऑफिसर एकदाही आला नाही का की ओव्हरनाईट तर उभं राहिलेलं नाहीये, बांधकामाला परवानगी नव्हती तर तेव्हा हा
आपलं डेमोलिशन त्यावेळेला इथं ऑर्डर झालेली, दोन तीन वेळा डेमोलिशन केलं, परत डेमोलिशन करून पुन्हा काम चालू करून त्यांनी चालू केलं.
नाही, चार फ्लोअरचीच परवानगी आहे, वरचे फ्लोअर आहेच नाही अस्तित्वात, कोणाच्या कागदावर पण नाही आहेत.
हा हा.
कोर्टाला तुम्ही सांगितलंय का की एवढे फ्लोअर बांधले, तेरा तेरा मजले बांधले, टावर बांधलेले आहेत त्या लोकांनी. आणि उद्या अगर या ट्रान्झिट जे ऍक्च्युअल मालक आहेत त्यांना उद्या अगर जायची वेळ झाली, हे लोक काय करणार मग? बांगलादेशी लोक हे वाद करणार यांच्या सगळ्यांवर, यांचे मग झुंडणी सगळे बाहेर येणार.
कारण ह्यांचे ठरलेले मालक असतील इथे आजूबाजू. मग हिंदूंनी जायचं कुठे इथे? म्हणजे हे काय कायमस्वरूपी गेले, ते ट्रान्झिट मध्ये नाही टाकले तुम्ही लोकांनी, हे कायमस्वरूपी गेले तिथे.
काढून दिलेलं आहे.
कारण हे लोक घुसायला देणार नाहीत.
कायमस्वरूपी गेला, अगदी बरोबर आहे.
घुसायला देतील काय विचारा हे लोकांना. मग इथे दंगल होणार. कारणीभूत कोण आहे ते सगळ्या गोष्टीचे? तुम्ही तुमच्या सरकारला पण फसवताय, इथे इकडल्या राहणाऱ्या मूळ मालकांना पण फसवताय. काय चाललंय? पाण्याची कनेक्शन तुम्ही तुम्हाला चार फ्लोअरची कनेक्शन देण्याची परवानगी आहे की नाही? चार फ्लोअर आहे अधिकृत. वरच्या लोकांना पाणी कसं भेटतंय जे अनधिकृत आहे?
थोडे पाईप लावलेत, सर्व दिसून येतं पूर्ण, सरळ सरळ लोकांना पण दिसतंय.
ऑन रेकॉर्ड चार फ्लोअरची अगर बिल्डिंग असेल तर वरच्या फ्लोअरला कसं पाणी मिळतं ते तुम्ही मला सांगा ना. अहो साधे या हिंदूंची ही बिल्डिंग असती ना, तुम्ही लोकांनी तोडून मोकळे झाले असता तुम्ही, आतमध्ये घुसला असता तुम्ही.
बरोबर आहे.
हे आम्ही त्याला सहन करतो ना हिंदू म्हणून, म्हणून ही नाटकं हे लोक करताय. आम्ही आता घुसतो नाही तर आतमध्ये बाहेर काढतो त्या लोकांना बाहेर. घुसू काय देशमुख सांगा तुम्ही मला. तुम्ही मला सांगा हे खाली होणार आहे, ही परिस्थिती बदलणार आहे सांगा, नाहीतर मी घुसणार या बिल्डिंग मध्ये.
मी माहिती घेतो आणि कारवाई करतो. असेल कोण असेल
असेल म्हणजे
नाही, सगळेच साहेब.
याच बिल्डिंगचा विषय नाहीये तर सर्व विषय.
म्हाडा म्हाडा
अख्ख्या वॉर्डचा विषय साहेब, अख्ख्या दोनशे चोवीस वॉर्डमध्ये बी वॉर्डमध्ये चाललंय.
सगळीकडेच चाललंय. हे सगळे स्थानिक लोक आहेत.
सगळे अनधिकृत बांधकाम आहेत.
अहो जीव हातात घेऊन राहतायत हे लोक. हे कधी दंगल इथे करतील, लफडा करतील, कारण का हे कोण यांचे मायबाप आहेत हेच माहित नाही ना. नाही तर चला तुम्ही आतमध्ये जाऊ, माझे तुम्ही आणि मी जाऊ, चला आतमध्ये, चालेल काय? ह्यांना कोण पाणी देत आहे, लाईट कोण देत आहे, वरती बांध हे लोक अजून चार फ्लोअर वरती बांधले तर काय करणार तुम्ही? तुम्ही तुम्ही तुम्हीच बघा कशी बिल्डिंग बांधली आहे ही. राईट लेफ्टला बघा काय
कालपर्यंत जनरेटर होता, आता आज
हे बघा बघा आज मी आलाय म्हणून तो मुस्ताक नावाचा कोणतरी या गांडतो त्यांनी लावून ठेवलेला आहे.
आज सकाळी जनरेटर
काय चाललंय हे बघा, जनरेटर लावलेला बाहेर.
तो रोजच असतो. अतिक्रमण पथक ते जनरेटरला हलवत नाही, उचलत नाही.
नाही तुमचं ते इन्क्रोचमेंट गेलं, ड्राईव्ह गेलं कुठे, अतिक्रमण गेलं कुठे? आमचे मंदिरं तोडायला येतात तुम्ही, हिंदूंची दुकानं तोडायला येतात, हे तोडून दाखवा ना,
जय जय श्रीराम.
सांगा ना मला काय चाललंय रे? तुम्ही बघा देशमुखजी तुमच्या नाकाखाली चालू आहे, मग हे लोक दाखवणार nitesh rane पोलीस. अरे पण तुम्ही तुमची जबाबदारी तुम्ही पार पाडा ना. सरकार आमचं आहे, तुम्ही हे सरकारला पण फसवताय सगळे एकत्र डिपार्टमेंट मिळून. सरळ सरळ तो रस्त्यावर जनरेटर लावतोय, आज आम्ही येतोय म्हणून निघून गेलाय तो. हे काय चालतं म्हणजे उद्या परत लावेल इथे.
आपण हे एन्श्युअर करू शकतो ना की उद्या जनरेटर नाही लागणार साहेब, कारण अतिक्रमण आहे ना, रोडवर असतो तो जनरेटर, तर तो जनरेटर उद्यापासून नाही लागणार. म्हणजे आता तो जनरेटर परत येणार नाही. आपण एन्श्युअर करू शकतो का?
हो का नाही ते तरी सांगा, नाही तर मी घेऊन जातो त्याला.
हो सर, एन्श्युअर करणार सर.
नाही ह्या परिस्थिती ही जी माहिती आम्ही तुम्हाला देतोय, तुम्हाला ही माहिती नव्हती का आजपर्यंत?
सर सर मी ट्रॅफिक ब्रँचला आणि डी एम सीला सांगितलं.
करून घेतो सर.
नाही, पण ह्या लोकांचं काय, ह्यांची नोंद कशी सापडणार आम्हाला? हे कोण आहेत, कुठून आले आहेत, कसले ह्यांचे आधार कार्ड आहेत, काहीतरी भेटलं पाहिजे.
सर, मी उद्या म्हाडा आणि मग यांशी संपर्क करून यांशी बोलतो सर. आणि
त्यांच्याकडे तर रेकॉर्डच नाहीये साहेब, त्यांच्याकडे ते कोण राहतात ते कल्पनाच नाही आहे त्यांना.
नाहीये रेकॉर्ड. हा,
त्यांना इन्फॉर्मच केलं नाही सर.
मी आहोत, पण तुम्ही तुम्ही एक साधं सांगा, तुमच्या एरियामध्ये अधिकृत काय होतं आणि काय तुमच्याकडे थोडं तरी रेकॉर्ड असलं पाहिजे. आहेत पोलीस.
मी आत्ताच आलो सर.
लगेच पाठवा ना वर, सगळ्यांचे डिटेल घ्या,
आता आलो नंतर आलो म्हणून काय काय बोला
सगळ्यांचे डिटेल घ्या, लगेच माहीत पडणार काय. डीसीपी साहेब पण आले, त्यांना पण माहीत असेल.
तो डीसीपी ना माहित नाही कुठे आहे डीसीपी?
जे करायचं ते करू शकतात.
मग मला कारवाई तुम्ही करा, नाहीतर चला आता मी त्या लोकांना सगळ्यांना बाहेर काढतो. नाटकं नको आमच्या मुंबईमध्येही. आम्हाला काय काय कळत नाही का या गोष्टी काय चालल्यात? तुम्ही पण कोर्टमध्ये रिप्रेझेंटेशन बरोबर द्या ना, जे खरं आहे ते सांगा ना. तुम्ही कोर्टाला चुकीचं सांगताय, तुम्ही सांगताय चार फ्लोअर आहे, हे बाकीची परिस्थिती सांगितली आहे का? हा, सांगितली,
सांगितलं.
सर, हे तुमच्या सबमिशन मध्ये आलेलं नाहीये सर
तेरा माळ्याची सांगितली.
हो, ॲफिडेविट केलं,
की अशा पद्धतीने वाढवलेलं हे आलेलं आहे सर?
ॲफिडेविट केले सर, पूर्ण फोटोग्राफ.
नाही सर, सर अशा पद्धतीने वाढवलेलं आहे.
फोटोग्राफ आहेत, फोटोग्राफ पण लावले त्याला.
एफ आय आर पण केले, जे कॉन्ट्रॅक्टर त्यावेळी एफ I R पण केले टू थाउजंड.
मग पुढे काय झालं? कॉन्ट्रॅक्टरला अटक झाली, त्या कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला सातच्या नंतर येऊन भेटला म्हणून काय होत नाहीये. कॉन्ट्रॅक्टरनी बिर्याणी दिली असेल, मग बिर्याणीपेक्षा आमचा जीव थोडी मोठा मोठा आहे. मग हाय ते हाय फॅक्ट आहे. तुमच्यामुळे सरकार बदनाम होतात, चांगले काम करणारे अधिकारी बदनाम होत आहेत, ते कोण बघत नाही. सगळीकडे आम्हीच वाईट होतो. पूर्ण चित्र दाखवण्यासाठी कोण तयार नाहीये. अरे mumbai कशातून गेली? आम्ही सव्वीस अकरा बघितलंय, बॉम्बलास्ट बघितलंय, हे ह्याच लोकांमुळे झालेलं आहे. कोणामुळे झालेलं आहे? मुंबईचे इकडचे hindu कधी बॉम्बलास्ट करत नाही.
इथेच पुढे झालेला तो बॅनर, इथे समोर झालेला तो बॅनर.
मग हे बसले असतील दाऊद बीचचे कोण नातेवाईक इथे घेऊन, आम्ही काय म्हणजे घाबरतो का त्याच्याकडून? फाट्यावर मारतो त्या दाऊदला.
एवढं ते सर, एवढी तर रास्त अपेक्षा आहे की आता जनरेटर इथं परत लागू नये.
जनरेटर नाही आणि बाकी परिस्थिती मला तुम्हाला पंधरा दिवस मी तुम्हाला देतो, तुम्ही बसून सगळी, आम्ही असंच पंधरा दिवसांतर परत इथे आणा. आम्हाला तुमच्याकडे रेकॉर्ड पाहिजे, इथे कोण राहतं काय राहतं, आणि हे जे ट्रान्झिटमध्ये राहणारे लोक जे मूळ मालक आहे यांचं काय करणार ते तरी सांगा.
म्हाडाकडे आपण बोलून घेतो त्यांना आम्ही उद्या.
बोलून घ्या, मीटिंग घ्या, सांगा त्यांना अशी अशी परिस्थिती. आणि बाकी इथे जिथे जिथे हे असे बांगलादेशी राहतात तुमच्याकडे रेकॉर्ड तरी असलं पाहिजे ना, नाही हे वाढवत जातील हे सगळं. इथे मग भगवा झेंडा लावायला लोक घाबरणार.
देशमुख, परिस्थिती बदला इकडची, हे आपल्यासाठी धोकादायक आहे. आपण पण याच शहरामध्ये राहतो, ड्युटी करतो, आपल्याला अंगलट येणार. पाण्याची लाईनचा विचार तरी, आमच्या हक्काच्या लोकांना पाणी मिळत नाही तिथे पाणी.
मित्रांनो, उत्तराखंडमध्ये रामपूर नावाचा एक परिसर होता. या परिसरामध्ये काही बांगलादेशी घुसखोर आले. या बांगलादेशी घुसखोरांची संख्या तेव्हा होती फक्त सात आठशे, फार फार डोक्यावरून पाणी आपण असं समजूया की एक हजार. मात्र नंतर या एक हजाराची संख्या वाढत गेली आणि तिथे तब्बल चार हजार घुसखोरांची घरं बांधण्यात आली, झोपडपट्ट्या बांधण्यात आल्या. यांचे आधार कार्ड बनले, यांचे रेशन कार्ड बनले, यांचे लाईट बिलं बनले. त्यानंतर यांनी त्या झोपडपट्ट्या, ती घरं ट्रान्सफर केली. आता त्यांची संख्या खूप वाढलेली आहे आणि रामपूरचं नाव आता सलामपूर झालेलं आहे. जेव्हा अधिकारी लोक या झोपडपट्ट्या काढायला तिथे गेले तेव्हा यांनी डायरेक्ट दाखवलं की आम्ही ही जागा इतक्या इतक्या रुपयांना विकत घेतलेली आहे, हा बघा त्याचा बॉन्ड पेपर. अशा अनेक गोष्टी समोर येत आहेत, त्यामुळे कारवाईमध्ये सुद्धा अडथळे निर्माण होत आहे. मात्र आता ती वेळ येऊन ठेपलेली आहे की सरकारने आता जागरूक व्हावं, सरकारने आता कडक पावलं उचलावीत आणि सरकारने हे जे घुसखोर आपल्या देशात घुसलेले आहे यांना डिटेन्शन कॅम्पमध्ये हकलून देण्यात यावं, नाहीतर आपल्या पूर्ण देशाचा पश्चिम बंगाल झाल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, यासाठी वेळोवेळी अनेक जण पाठपुरावा करत आहेत, अनेक जण जी उपलब्ध माहिती आहे ती शासनापर्यंत, प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. मात्र यामध्ये आपण कुठेही कमी पडायला नको यासाठीच आवाहन आहे की सावधान राहा, सतर्क राहा. संशयास्पद कुणीही जरी तुम्हाला आढळला तर त्याची माहिती ताबडतोब पोलीस स्टेशनला किंवा संबंधित अधिकाऱ्यांना अवश्य द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून नक्की कळवा मित्रांनो. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची एकोणनव्वद रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपण जे उपक्रम आपल्या परिवारातील सदस्यांसाठी राबवायला सुरू केलेले आहे त्यांना हातभार लागेल, त्यांना पाठबळ मिळेल. ज्येष्ठांसाठी, रुग्णांसाठी, आपल्या प्रपंच परिवारातील तरुण होतकरू व्यावसायिकांसाठी आपण उपक्रम आणत आहोत, सुरू केलेले आहेत. यामध्ये double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आम्ही तुम्हाला या सगळ्या योजनांची, उपक्रमांची माहिती पुरवू. प्रपंच परिवार वाढण्यासाठी सदस्य बना, परिवाराला वाढवा, परिवाराला पाठबळ द्या, हीच विनंती. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.